ज्यावेळा मुख्यमंत्री मोदी कोल्हापूर आले होते पंचकल्याण जे त्या निमित्ताने त्यावेळा तिथं माजी खासदार अंबु शेट्टी आपले आमदार राजेंद्र जवळ यांनी आमचे काढला होता त्यावेळेस मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितले की बाबा आलमटीला कायमपणानं आमच्या राज्य शासनाने विरोध केले नाही आता त्याला कृष्णा नवाब त्यांचे जी, जी समिती आहे त्यांना परवानगी दिली असं काहीतरी आज मी वर्तमान बातमी मंत्री मंत्रिमंडळाची बैठक आहे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना भेटून त्याच्यामध्ये खरी वस्तुस्थिती काय आहे आज जे वर्तमानमंत्र्यामध्ये त्या जलशक्ती विभागाचे केंद्राचे मंत्री सी आर पाटील साहेब यांनी आलेलं आहे त्यामध्ये अशा प्रकारचं तुम्ही म्हणतात वाक्य आलेलं आहे आता जी माहिती घेऊन कारण सातत्याने महापूर ज्या ज्या वेळा आलेला आहे त्यावेळा आलमंडीनं पाणी सोडलं नाही धंदातून हाच विषय चर्चे आलेला आणि आलमंडीची पाच सहा पाच फुटाने जी उंची वाढवणार आहे त्याच्यामुळे किती भाग पाण्याकडे जाणार हे अनेक वेळेला चित्राद्वारे माहिती आपण प्रसिद्धी संपूर्ण प्रसार प्रसारमाध्यमांनी केलेली आहे आणि फार मोठं नुकसान कोल्हापूरचं आणि सांगली जिल्ह्याचं होतं आणि दुसरं म्हणजे जी होते नंदीचा जो, जो भाग आहे कृष्णाचा नदीचा त्याचाही फार मोठा फटका त्यालाही नसतोय तर मला वाटते ही खरोखर अशी मंजुरी दिली गेली असेल तर मुख्यमंत्री मोदयांनी भाषणात याय सांगितलं की पुन्हा एकदा आम्ही दिल्लीमध्ये जाऊ की गांभीर्य आम्ही अमित शहा साहेबांना वगैरे प्रमुखांना भेटून आम्ही लक्षात आणून देऊ आणि पुन्हा ते होणार नाही त्याची काळजी अन्नाला घ्यावी लागेल आणि ती करू असं ते महादेव माझ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निश्चिता विषय मी मुख्यमंत्री महोदयाशी बोले आणि चर्चा केली राज्याच्या वतीनं या सगळ्या संदर्भात लेखी आक्षेप घेणं गरजेचं आहे सांगितलं जाते की आत्महत्येची उंची वाढवून दिली जाणार नाही पुराचा फटका बसणार नाही आम्ही काळजी घेऊ मात्र लेखी स्वरूपात केंद्राकडे या संदर्भात तक्रार करणं आवश्यक आहे ते अजून झालेलं नाही ही माहिती तुमची आहे परंतु मला जर असं वाटतं की ज्या ज्या वेळा आला त्याच्या वेळा ही चर्चा झालेली आहे त्याला अनेक वेळा विरोध झालेला परंतु अशा पद्धतीनं उत्तर का दिलं कसं दिलं याची माहिती घेत आणि हे नसेल तर तत्काळ केंद्राकडे जाणं आणि आलमटीची उंची वाटणं किती धोक्याचं आहे

की कोल्हापूर जिल्ह्यात जी, जी अधिसूचना रद्द करण्यात आलेली आहे संपादनाची जी अधिसूचना असते ती रद्द करण्यात आलेली आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा फार मोठा विरोध त्याला आहे ठीक आहे एखाद्या लोकशाहीमध्ये ते व्हावं असं वाटत असतात कोणाला होऊ नये असं वाटत असतात परंतु आम्ही ग्रामीण भागातले आमदार असल्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होत असल्यामुळे आमचा त्याला तीव्र विरोध आहे आमची कल्पना सगळ्या मुख्यमंत्री महोदयांना उपमुख्यमंत्री महोदयांना ही आहे आणि त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काही प्रमाणात बसलेला पण त्या संदर्भात आज विचारलं गेलं की श्रीकांनी आपल्या प्रचार सभेमध्ये जे आज दाखवला की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा शक्तीपीठ महामार्ग होणार नाही तर त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणुकीमध्ये काही लोकांना सांगावं लागतं कदाचित त्यांनी ते सतत सांगितलं असावं सांगितलं आज हीच अवस्था आहे पुन्हा एकदा याच्यावर चर्चा होऊ शकते करण्यावर कारण माहिती मधल्याच आता तुमच्या लोकांमध्ये थोडीशी मतभेद चर्चा होऊ शकते का कारण बघा ते शहरातले आणि ग्रामीण भागात जमिनी ग्रामीण मला त्याला शेतकऱ्यांना रोष किती आहे ते आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेला लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सुद्धा मला विकुटी गावामध्ये आढळलेलं होतं आणि त्याच्यात दोन तीन दिवसात मी दिल्ली मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्री मोदयाला त्या मुख्यमंत्री आपण ही प्रक्रिया रद्द करून आणलेली आहे आणि त्याच की आम्ही सांगलीपर्यंत करणार आहोत आणि सांगलीच्या पुढं जे कोल्हापूरपर्यंत रस्त्याला पण जेवढा आहोत

तुम्ही लिहून हा लेआउट हा जर ग्रामीण जाणार असतो नवीन आता म्हणजे जुनं रद्द झालं तर नवीन झाल्यानंतर आम्ही चर्चा कुठला कुठून जाणार आहे त्या लेआउट मध्ये जमीन किती जाणार आहे कारण आता जुनं तरी आम्ही रद्द झाला असं समजलेलं आहे आणि आमची खात्री रद्द झालेली आहे आता जुनं नवीन काय ते बघितलं पाहिजे कुपिरेमध्ये काल ना बोगस बिया खताचा साठा मोठ्या प्रमाणात सापडला कारण बहात्तर बॅगा पोलीस आणि कृषी विभागाने दाखल घेतलेल्या आहे शेतकऱ्यांची अशा पद्धती फसवणूक चाललेली आहे का किंवा काय सांगू शकतो काय समाजामध्ये अशी व्यक्ती असतात अशा किंवा लोकांना फसवणं भेसळ करणं म्हणजे दुधामधली असेल अन्नधान्यामध्ये असेल किंवा तुम्ही म्हणता तेव्हा खतामध्ये असेल बी बियाणामध्ये असेल एक प्रवृत्ती

आणि आम्ही पाहिले तर सोयाबीनची खरेदी खरंतर बंद झालेली आहे सोयाबीन खरेदीचा आश्वासन राज्य सरकार पाळणार आहे का कारण विदर्भ मारवाडात खूप वाईट परिस्थिती निर्माण होते तर उद्या मंत्रिमंडळामध्ये चर्चा होईल याची आणि योग्य ते निर्णय मुख्यमंत्री आणि विणे उपमुख्यमंत्री घेतले हो तीर्थशास्त्र योजना आहे ती बंद करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना अजून कुठे काय आता काय झालेलं आहे की निर्णय होण्याआधीच तुमचे निर्णय त्यामुळं अजून शासनाच्या वतीनं निर्णय झालेला अस ते माझे